Vijapur Naka police Thane, Solapur शहर येथील एक अज्ञात इसमाचे नाव साधू कृष्णदास, वय अंदाजे पंच्याहत्तर वर्षे, राहणार नामदेव कलाधारी आश्रम, जत्तीपुरा रोड, तालुका गोवर्धन, जिल्हा मथुरा, राज्य उत्तर प्रदेश. हा दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर शहर येथे उपचार चालू असताना त्यांचा मयत झाले असून आज रोजी सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे त्यांच्या मयत बॉडीवर पंचनामा करून पोस्टमॉर्टम पोस्टमार्टम होणेकरिता सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे वैद्यकीय अधिकारी यांना पोस्टमार्टमकरिता रिपोर्टसह दिला असता तेथील डॉक्टर अभिषेक चौधरी यांनी सदर अनोळखी इसमाबाबत opinion reserved opinion reserved organs reserved for histopathological examination असे मत दिलेले आहे. सदर मयताचे नातेवाईक मिळून आले नाही, म्हणून सदर मयताचे ओळख पटणेकामी तसेच शोध होणेकामी सदरचे रिपोर्ट सादर करीत आहोत. तरी वरील वर्णनाच्या तरी वरील वर्णनाचे अज्ञात मयत इसमाचे नातेवाईकांचा शोध होऊन आपल्या पोलीस ठाणे हद्दीत आपल्या विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत मिळून आल्यास खालील क्रस खालील संपर्क क्रमांकावर तात्काळ कळवण्या तात्काळ कळविण्यात यावे. संपर्क क्रमांक. यातील अनोळखी इसमाचा वर्णन पुढीलप्रमाणे: अंगाने सडपातळ, रंग गोळा रंग गोरा, केस काळे पांढरे, नाक सरळ, दाढी वाढलेले, एकदम अशक्तपणा आलेले, गळ्यात पांढऱ्या रंगाचा दोरी असलेला अशा वर्णनाचा अनोळखी पुरुष जातीचा इसम ज्याचे कोणी नातेवाईक नाही. संपर्क क्रमांक सत्तावीस चव्वेचाळीस पासष्ट एक. Police head constable S B Phulari, नेमणूक विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर.